मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा ट्रॅक आहे आपला भिमाशंकर ते भोरगिरी, भोरगिरी ते भिमाशंकर. भीमाशंकरला आपण येऊन पोहोचलेलो आहे. आता खूप म्हणजे पावसाचं वातावरण एवढं जबरदस्त चालू आहे ना, आता पाऊस चालू झालेला आहे. आता आमची गँग जी इथे चाललेली आहे, जे शिवस्पर्श आहे असे सगळे चाललेले आहेत. कमीत कमी आमची जी टीम आहे ती 50 ते 60 लोकांची टीम आहे, असे आम्ही चाललेलो आहे. भर पाऊस चाललेलो आहे एकदम जोरात. पावसाने कुठे हायगाय केलेलं नाही, एकदम जोरात लॉटमध्ये एकदम स्टॉकमध्ये येतोय. तर चला जाऊया. म्हणजे आता आपण पहिले भीमाशंकरचं मुख दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपला ट्रॅक चालू होईल. मग त्याच्या पुढे मग तुम्हाला इंट्रोडक्शन देतो की आज आम्ही कोण कोण ट्रॅक बरोबर. तर चला जाऊया.
भीमाशंकरपासून 2 किलोमीटरच्या अंतरावर आम्ही गाडी पार्क केली. गाडी पार्क केल्यानंतर आमची ही अशी चाललेली शिवस्पर्शचे ग्रुप मेंबर आमच्याबरोबर आज 55 लोक होते आणि आज संडे असल्या कारणाने भीमाशंकरचे आम्हाला मुखदर्शन घ्यावं लागले. मुखदर्शन घेण्याचे कारण असे, संडे असल्यामुळे कारणाने खूप गर्दी होती आणि गर्दी असल्या कारणाने आम्हाला ट्रॅक पण लवकरात लवकर स्टार्ट करायचा होता. मंदिराच्या बॅक साईडने आपल्याला जेव्हा असा रस्ता लागतो, तर रस्ता लागल्यानंतर आपल्याला एक फलक दिसतो. त्या फलकावर लिहिलेलं असतं की साक्षी विनायक गणेश मंदिर, कोथरूड विहार आणि गुप्त भीमाशंकर असा हा बोर्ड दिला असतो. या बोर्डला बघून आपण आता पुढे निघणार आहोत.
आता आपण जंगलातनं चाललेलो आहे. जंगलातनं जात असताना आता आपल्याबरोबर जे आलेला आज ग्रुप आहे त्यामधले आमचे 4-5 मित्र जे आहेत, तर विनय नंतर साहेब तुमचं नाव?
माझं नाव अमित डोरले.
अमित डोरले साहेब हे विदर्भाचे पोलीस विभागात काम करतात. आणि हे आपले गौरव जांभळे, सौरभ जांभळेचे जे लहान भाऊ.
माझं नाव गौरव जांभळे.
अशा रीतीने आपल्याला भीमा रिव्हर लागलेलं आहे बघा. आता आपल्याला
फोटो काढा मग एक पचासचा.
बघा आपल्याला भीमा रिव्हर लागलेलं आहे. हे रस्त्यात आता असं फिरून आलो ना आपण, तसं आपल्याला असं फिरत फिरत आपल्याला रस्ते लागतंय. तर अशा रीतीने आपण जंगलात आलेलो आहे. जंगलातून आपल्या मागून असा हा ट्रॅक दिसतो बघा. अशा रीतीने आपण आता पुढे आलो बघा, आपल्याला एक झाड पडलेलं दिसतं बघा आपल्या असं. आणि इथून आता आपण क्रॉस करून पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर बघा म्हणजे आता जे सध्याच्या स्थितीला असं म्हणजे इथं खूप एवढं वारा वादळ झालेलं दिसतंय की त्यात असे झाड पडलेले दिसतात बघा आपल्याला. आणि हा ट्रॅक आपला जो भिमाशंकर ते भोरगिरी आहे. म्हणजे आधी काही काही लोक काय करतात की आधी जे लोक आहेत ते असे करतात की भोरगिरीला होतात, भोरगिरीवरनं भीमाशंकर ट्रॅक करत असतात. पण आपण उलटं करतोय, आपण भीमाशंकरला दर्शन घेऊन भोरगिरीला जातोय. म्हणजे भोरगिरीला आपण आपला शेवटचा स्टॉप जेवण वगैरे करू आणि तिथून पुढे परतीच्या प्रवासाला निघू मग आपण. आणि तुम्हाला जर रस्ता कळत वगैरे नसेल तर असं रस्त्यावर आहे ना प्रत्येक ठिकाणी झाडाला अशा प्रकारची भगव्या पट्टी बांधलेली असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला रस्ता सुचवेल आणि रस्ता दाखवतील. आपला हा टोटल जो ट्रॅक आहे कमीत कमी 3 तासाचा ट्रॅक आहे, जो की 12-15 किलोमीटरचा ट्रॅक आहे. तर बघूया, आता पावसाने पाऊस पण चालू आहे वरनं, म्हणून भिजलो पण आहे, तर बघूया आपण किती वेळ लागतो.
थोड्या अंतराने जेव्हा आपण पुढे येतो, पुढे आल्यानंतर आपल्याला असे दोन रस्ते लागतात. दोन रस्ते लागल्यानंतर एक सरळ जातो आणि एक राईटला जातो. राईटला जो रस्ता जातो त्या रस्त्याने आपण जेव्हा पुढे जातो त्यावेळेस आपल्याला गुप्त भीमाशंकर यांचे दर्शन होते. गुप्त भीमाशंकर जाताना आपल्याला हा जो धुकं दिसतो एकदम असं ब्लर असं वातावरण दिसतं. धुक्याचं वातावरण एकदम म्हणजे असं की खूप पाऊस आणि खूप वारा चालत असल्या कारणाने आपल्याला हा निसर्गाचा निर्गम्य असा वातावरण हे खूप मजेशीर आणि खूप भारी दिसतं. त्याच रस्त्याने आपण असं पुढे पुढे जात असताना आपल्याला भीमाशंकराचं दर्शन होणार आहे, जे की गुप्त भीमाशंकर म्हणून ओळखले जाते. त्यानंतर आपण जेव्हा रस्त्याने जातो, रस्त्याने आपण रस्ता चुकू नये म्हणून असे आपल्याला पट्टे लावलेले असतात आणि तसं आपण जात असतो. आणि खूप वारा असल्यामुळे कारणाने इथं खूप झाडे वगैरे पडलेले दिसतात. आणि असा हा निसर्गरम्य आणि वातावरण जो की आपण गुप्त भीमाशंकर किंवा जो भोरगिरीचा जो अभयारण्य, ज्याला भीमाशंकर अभयारण्य म्हणतो, तो खूप आणि इतका छान आणि इतका सुंदर दिसतो की तो बघितल्यानंतर आपलं मन हे मोहक होऊन जातं. तर मी पण तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जर कधी आलात तर नक्की या आणि ह्या रूटला कधीही सजेस्ट करेन मी की तुम्ही ह्या भीमाशंकर ते भोरगिरी ते भीमाशंकर हा ट्रॅक करा की तुम्हाला ह्या निसर्गाचा आणि घनदाट जंगलाचा एकदम तुम्हाला असा हा भास आणि जो आनंद होईल तो एकदम वेगळ्याच रीतीचा तुम्हाला.
म्हणजे विनय हा डायरेक्ट गुप्त भीमाशंकरला जाऊन भेटू शकतो.
एका धक्क्यात. एका धक्क्यात.
भाऊचा धक्का होईल. चाललोय आम्ही. आता तिथे जंगल लागलं ना, एवढं भारी, एवढं ब्युटिफुल नेचर लागलं ना की जबरदस्त, म्हणजे खूप एन्जॉय करू शकता. मी तुम्हाला हे करेन, सजेस्ट करेन की तुम्ही अशा रीतीने आता आपण खाली उतरलो आहे आणि खाली उतरल्यानंतर ना आता आपण गुप्त भीमाशंकरला जाणार आहे. इथून गेल्यानंतर आपल्याला खाली उतरणार आणि तिथं आपल्याला तो नदीचा प्रवाह दिसतोय. आवाज येतो इथपर्यंत, पण बघूया आपण. असं पाण्याच्या प्रवाहाजवळ आलेलं आहे, असं जोरात पाणी, आणि ते लोक जिथं ना तिथं गुप्त भीमाशंकर आहे. तिथं दिसतं आपल्याला पिंड दिसते, त्या पिंडीला तिथं जाऊन भेटणार आहोत आपण. असा बघा हा बाहेरचा सगळा नजारा दिसतो बघा. आता आपण गुप्त भीमाशंकरचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आता आपण वर आलो. वर आल्यानंतर आपण असं म्हणजे आपण आता भोरगिरीच्या रस्त्याला लागलोय.
याचा थोडासा इतिहास जाणून घेऊया, एवढा तर नाही पण थोडा इतिहास जाणून घेऊया. जसं की भोरगिरी, खांडस आणि आपला हा भीमाशंकर हा पहिले पुराणा प्राचीन व्यापारी मार्ग होता. पुराणा प्राचीन व्यापारी मार्ग असल्यामुळे याच रस्त्यावर जो की एक भोरगिरी आणि राजगुरुनगर असे या दोन किल्ल्यांचे समावेश झाला व हे दोन किल्ले बांधण्यात आले. आणि हे बांधण्यात आले सातवाहनकालीन जे राजा होते त्यांनी जे भोरगिरीमध्ये कोटेश्वर महादेव मंदिर आहे ते कोटेश्वर महादेव मंदिर त्यांनी स्थापित केलं होतं, ते त्यांनी ते बांधलं होतं, असा हा इतिहासात आपल्याला दिसतो. आणि ते जे सातवाहन काळातील राजा ज्यांनी बांधलं होतं त्यांचं नाव जे होतं ते झांज राजा होतं असं आपल्याला इतिहासात दिसतं. आणि त्याच रीतीने हा जो व्यापारी मार्ग आहे जो भोरगिरी ते भीमाशंकर किंवा भोरगिरी भीमाशंकर राजगुरुनगर किंवा खांडस असं या तीन जो टप्प्यांमध्ये असतो हा पुराणा प्राचीन मार्ग म्हणून ओळखला जातो आणि याचा इतिहास याचप्रमाणे दिलेला आहे. तर अशा रीतीने आपण आता चाललोय पुढे आणि आता आपल्याला भोरगिरी गाठायचं आहे. पण आलो आता आपण तुम्हाला तो स्पॉट दाखवला बघा मी, एवढा सुंदर स्पॉट आहे. त्याच्या पुढे कसं नदी लागते आपल्याला, म्हणजे ओढा म्हणा किंवा नदी म्हणा, आपल्या इथे भीमा नदी वाहते. आपली भीमा नदी जी आहे ती आपल्याला भीमाशंकरच्या मंदिरापासून लागली होती आपल्याला, अशी थेट आपल्याला ही परत याच्यापर्यंत लागेल आपल्याला की भोरगिरीपर्यंत लागेल. तर बघा नदी दिसते आणि तो समोर जो आहे ना तो किती बारीक आहे मला माहित नाही किती दिसेल का नाही दिसेल. तो विजयस्तंभ दिसतो बघा तिथे एक आकारात, तो कोरलेला दिसतो आपल्याला आणि आपल्याला अशी नदी दिसते बघा. आणि आपला असा हा सगळा एकदम म्हणजे जसा म्हणाला आपण निसर्ग दिसतो बघा आपल्याला भोरगिरीचा. सगळा सुंदर दिसतो.
सिच्युएशन चांगलं आहे. शिर्के साहेबांची पोस्ट बघा कसली भारी. हे बघा, हे कॅमेरामॅन विदर्भ पोलीस आणि हे आमचे शिर्के साहेब. बघा, डायरेक्ट ढगात जाणार ते थोड्या वेळात, असं झोपणार ते डायरेक्ट. आणि पोलीस साहेब फोटो काढतायत, त्यांनाच माहिती काय पोझिशन आहे. आपण चालताना बघा दोन जे पुढे दिसत आहेत आणि जे मागणे येतात ते बघा कसे दिसत आहेत. एकदम धोका झालाय आजूबाजूला सगळीकडे.
आम्ही खाली आलो.
<laughs> या रस्त्याने आता आपण खाली उतरलोय. खाली उतरून आता आपल्याला या रस्त्याने आता इकडे जायचं आहे. आपल्याला या रस्त्याने आता इकडे चाललेले आहेत. म्हणून काळजीपूर्वक शूज जे आहेत तुमचे ते ट्रॅकिंगचे प्रॉपर असले पाहिजे, कारण की ते मोस्ट इम्पॉर्टंट काम करतात सह्याद्रीमध्ये. जर तुमचे ट्रॅकिंगचे शूज प्रॉपर नसतील तर तुम्हाला पडण्याचे किंवा इजा होण्याचे चान्सेस जास्त असू शकतात. तरी आपला अजून खूप मोठा ट्रॅक बाकी आहे. असं रस्त्याने आपण चाललोय, सगळे उतरतात आता. आणि एवढा सुंदर नजारा दिसतो ना भोरगिरी जंगल असा, म्हणजे भीमाशंकर जंगल म्हणतो ना आपण, एवढा सुंदर नजारा दिसतो, एवढा छान दिसतो ना. असे हे सगळे येत आहेत बघा.
आता आपण येऊन पोचलोय जे भोरगिरी गावात. भोरगिरीत आल्यानंतर आपल्याला कोटेश्वर महादेव मंदिर आणि त्याच्याच साईडलाच म्हणजे राईट साईडला जे आपण बॅक साईडने येतो ना तिकडनं आल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड दिसते पाण्यात. आता ते बघूया, ते तुम्हाला दाखवतो मी. आपल्याला तिथं पाणी आलेलं आहे आणि हे आपल्या समोर दिसतं कोटेश्वर महादेव मंदिर. याचे पण आपण तुम्हाला दाखवतो मध्ये गेल्यानंतर. आणि तिकडे ती महादेवाची पिंड दिसते, त्याचा आपण जरा जवळ जाऊन फुटेज घेऊ. आणि मी तुम्हाला जे दाखवलं होतं, म्हणजे तुम्हाला जे दाखवलं होतं इथं महादेवाचं जे पिंड आहे हे दिसतं आपल्याला महादेवाची पिंड, आणि हे कोटेश्वर महादेवाचं जे मंदिर आहे ते दिसतं आपल्याला ते. आणि इथून या पायऱ्यांनी खाली उतरून हे महादेवाचं पिंड दिसतं आणि अशी आपल्याला ही जी ती नदी दिसते बघा आपल्याला
अशा रीतीने आभार प्रदर्शन झाला का कसं?
नदी दिसते. आता आपण जे येऊन पोहोचलो आपला शेवटचा टप्पा जो आहे तो भोरगिरी गाव. भोरगिरी गावात तुम्हाला मी सांगितलं होतं की कोटेश्वर महादेवाचं मंदिर आहे, जे की भीमा नदीच्या काठावर वसवलेलं जे मंदिर आहे, जे सातवाहन काळातील राजा होते झांज राजा, त्यांनी बांधलेलं हे मंदिर आहे, जे मंदिराचं आपण तुम्हाला दाखवलेलं आहे आता. आणि या शेवटचा टप्पा आहे आपल्याला, ज्या ठिकाणी आपण तुम्हाला मूर्ती वगैरे दाखवतो. ही शेषनाग देवतेची मूर्ती आहे आणि एक पुरातन मंदिर आहे जे की झांज राजाने बांधलेलं मंदिर आहे असं दिसतं आपल्याला हे प्राचीन मंदिर. आणि ही जी गणेशाची मूर्ती आहे ही वेगळी पद्धतीची दिसते आपल्याला बघा, प्रत्येक ठिकाणी वेगळी दिसते आणि या ठिकाणी थोडं वेगळं दिसते. हे मंदिर आहे, या मंदिरात महादेवाचे आपण हे करूया. जय शिवशंभू, हर हर महादेव शिवशंभू. मध्ये जाऊन बघूया, लाईट येईल का नाही मला माहित नाही, मात्र असं दिसतं महादेवाची पिंड, श्री शिवशंभू महादेवाची पिंड. आषाढी एकादशी निमित्त आपलं आज पावन झालं, कारण की आपल्या महादेवाचे दर्शन सुद्धा झाले आणि कोटेश्वर महादेवाचे मंदिर प्राचीन मंदिर आपल्याला दर्शन झालं. आणि मित्रांनो जे भोरगिरी गाव आहे त्या गावात येऊन पोहोचलोय. आपला ट्रॅक आता इथंच संपलेला आहे. पण मंदिराच्या जेव्हा बाजूला बघतो ना आपण, जसं की समोर मंदिर दिसतं आणि या मंदिराच्या बाजूला बघितलं ना तर अशा काही अवस्थेत भग्न अवस्थेत अवशेष दिसतात, जे प्राचीन अवशेष दिसतात बघा आपल्याला. इकडे हे एक अवशेष दिसतं, तिकडे दिसतं, तिकडे स्तंभ दिसतो तो तिकडे पडलेला, इकडे असा नंदी दिसतो. नंदी दिसल्यानंतर बघा ही पिंड दिसते महादेवाची आणि हा एक नंदी दिसतो. परत इकडे आल्यानंतर अजून एक मंदिर लागतं आपल्याला. आणि हे जे गडावरचे दरवाजे शिल्प आहे ते शिल्प दिसतं बघा इथे एक शिल्प दिसतं भग्न अवस्थेत. आणि त्याच्यानंतर परत एक महादेवाची पिंड दिसते बघा आपल्याला इथं. ही एक महादेवाची पिंड, असं हे मंदिर दिसतं जे की आता चांगल्या अवस्थेत केलेलं आहे, पण हे पुरातन मंदिर दिसतं.
आणि तिथून आपल्याला परत हा अवशेष दिसतो बघा, जे की हे एक आहे. हे काय एक्झॅक्ट समजून येत नाही, पण वाटतं की इकडे म्हणजे वाघ वगैरे असावं आणि इकडे देव असावे असं आपल्याला दिसतं. तर अशा रीतीने आजचा जो भोरगिरीचा ट्रॅक आहे हा इथंच संपला आहे. कोटेश्वर महादेवाच्या मंदिरापासून आमचा हा जो स्टॉप होता हा शेवटचा एंड होता, इथंच आमचा ट्रॅक संपलेला आहे. आता आम्ही जेवणासाठी चाललेलो आहे. मग इथून आमचा ट्रॅक संपला ना, आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा तुमच्यासाठी काहीतरी नवीन रोमांचक असं घेऊन येईल. तर भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओ.